iNews28 Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. वसई विधानसभेच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते विविध महत्त्वपूर्ण विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. वसई विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्यासाठी, मूलभूत सुविधांचा विस्तार करण्यासाठी आणि सुविधा विकासाला गती देण्यासाठी प्रभाग समिती आय अंतर्गत वसई शहरातील विविध भागांमध्ये आठ महत्त्वपूर्ण विकास कामांचे भूमिपूजन आज शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले. हा भव्य विकास उपक्रम वसई विधानसभेच्या आमदार माननीय सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. वसईच्या नागरिकांच्या सोयी, पायाभूत सुविधा, वाहतुकीची सुलभता, स्वच्छता आणि प्रादेशिक विकास याला सर्वोच्च प्राधान्य देत ठोस कामे करण्याचे ध्येय कायम असल्याचे आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी या प्रसंगी सांगितले. या सर्व विकास उपक्रमांच्या भूमिपूजन सोहळ्यास खालील मान्यवर उपस्थित होते. प्रभाग समिती आय अभियंता श्री मनोज पाटील, भाजप वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस श्री बिजेंद्र कुमार, जिल्हा सचिव श्री नंदकुमार महाजन, वसई शहर मंडळ अध्यक्षा सौ गीतांजली दरीवाला, मंडळ सरचिटणीस श्री संतोष काकड, श्री मुकुंद मुळे, श्री मनमीत राऊत, सौ सुचिता शेट्टी, श्री अशोक मिश्रा, श्री गिरीश राऊत, श्री विलास चौधरी, सौ प्रमिला गैर, श्री अमित पवार, श्री नितीन ठाकूर, श्री निलेश भानुसे, श्री योगेश भानुसे, श्री अनिल राऊत, श्री प्रथमेश वनमाळी, श्री किशोर वैती, सौ साधनाताई, सौ रंजना राणा, श्री आदित्य वगळ, श्री जुबेर पठाण, श्री अविनाश चावंडे, सौ विजेता सुर्वे, थामीबाई, श्री प्रमोद भोईर, श्री काशीनाथ मथुरेकर आणि मोठ्या संख्येने नागरिक व पदाधिकारी यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.